Splendor भारतामध्ये अशी एक मोटरसायकल जिने फक्त रस्त्यांवरच नाही, तर कोट्यावधी लोकांच्या मनातही स्वतःचं घर बनवलं. आजपर्यंत स्प्लेंडरच्या 4 कोटीपेक्षा जास्त बाईक रस्त्यांवर धावत आहे. इतकंच नाही, तर आजही दर 2 मिनिटाला एक नवीन स्प्लेंडर विकली जाते. पण प्रश्न असा आहे की इतकी साधी दिसणारी बाईक इतकी यशस्वी कशी झाली? असं काय वेगळं होतं स्प्लेंडरमध्ये, जे बजाज येझदी किंवा राजदूतसारख्या बाईक्स कधीच कॉपी करू शकल्या नाही? चला तर मग आज जाणून घेऊया स्प्लेंडरच्या यशामागचं खरं गुपित. एक काळ असा होता जेव्हा भारताच्या रस्त्यांवर धूळ उडवत जाणाऱ्या बस, हॉर्न वाजवत जाणारे ट्रक आणि मोजक्याच मोटरसायकली दिसायच्या. तरुण पोरं यामाहा RXच्या वेगावर फिदा होती. येझदी आणि राजदूत त्यांच्या पॉवरफुल इंजिन आणि मोठ्या आवाजासाठी ओळखल्या जायच्या. रॉयल एनफील्ड म्हणजे थेट स्टेटस सिम्बॉल. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट कॉमन होती: कमी मायलेज, जास्त मेंटेनन्स आणि सामान्य माणसाच्या बजेटच्या बाहेरची गोष्ट. हिरोची सुरुवात सायकलपासून. कथा सुरू होते 1956 साली पंजाबमधील लुधियाना येथे बृजमोहन लाल मुंजाल आणि त्यांच्या भावांनी सुरू केलेली हिरो सायकल. कमी किमतीत टिकाऊ आणि विश्वासार्ह सायकल. यामुळे काही वर्षातच हिरो जगातील सर्वात मोठी सायकल निर्माता कंपनी बनली. पण हिरो इथेच थांबणार नव्हता. त्याचं पुढचं स्वप्न होतं मोटरसायकल बनवायचं. समस्या एकच होती, भारताकडे स्वतःची मोटरसायकल इंजिन टेक्नॉलॉजी नव्हती. दुसरीकडे जपानची होंडा, टेक्नॉलॉजी होती, अनुभव होता, पण भारतीय बाजारात शिरायचा मार्ग नव्हता. आणि इथेच जन्माला आली हिरो होंडा मोटर्स लिमिटेड ही ऐतिहासिक भागीदारी. 1995मध्ये हिरो होंडाने लॉन्च केली CD 100, भारताची पहिली फोर स्ट्रोक इंजिन बाईक. जबरदस्त मायलेज, कमी मेंटेनन्स, विश्वासार्ह इंजिन. सलमान खानसारखा तरुण चेहरा ब्रँड अँबॅसेडर आणि CD 100 थेट सुपरहिट. पण काळ बदलत होता. 90 नंतर बदललेली गरज. लिबरलायझेशन आलं, इन्कम वाढली, लोकांच्या अपेक्षा बदलल्या. आता फक्त मायलेज पुरेसं नव्हतं, लोकांना हवं होतं थोडी स्टाईल, थोडा कम्फर्ट आणि थोडं मॉडर्न लुक. RXसारख्या बाईक वेगात पुढे होत्या, पण मायलेजमध्ये मागे. हिरो होंडाने ही संधी ओळखली आणि 1994मध्ये बाजारात आणली स्प्लेंडर. CD 100चंच मजबूत इंजिन, पण जास्त मॉडर्न डिझाईन, आरामदायक रायडिंग पोझिशन आणि परवडणारी किंमत. त्याच काळात गल्फ वॉरमुळे पेट्रोल महाग झालं. इतर बाईक्स ॲव्हरेज देत होत्या 25 ते 30 पर किलोमीटर आणि स्प्लेंडर जवळपास डबल मायलेज देत होती. हेच होतं तिचं खरं शस्त्र. हिरो होंडाचा मास्टर स्ट्रोक म्हणजे मार्केटिंग. जिथे इतर कंपन्या स्पीड दाखवत होत्या, तिथे हिरो होंडाने सांगितलं, "पेट्रोल भरा, चालवा आणि विसरा." ही लाईन थेट भारतीय मध्यमवर्गाच्या मनाला भिडली.
हिरोने फक्त शहर नाही, तर गाव, कसबे, शेतकरी, शिक्षक, दुकानदार या सगळ्यांना टार्गेट केलं. स्प्लेंडर हळूहळू बाईक न राहता घरातील एक सदस्य बनली. सतत बदल, पण मूळ विश्वास कायम. 2004 स्प्लेंडर प्लस, 2005 सुपर स्प्लेंडर आणि 2010मध्ये हिरो आणि होंडा वेगळे. लोकांना वाटलं आता स्प्लेंडर संपली, पण हिरो मोटोकॉर्पने हार मानली नाही. 2016मध्ये स्वतःचं R&D centre, स्वतःचं engine, i3S technology, BS6 norms, digital features. Splendor बदलत गेली, पण तिचा विश्वास, मायलेज आणि टिकाऊपणा कायम राहिला. आजपर्यंत स्प्लेंडरच्या 4 कोटीपेक्षा जास्त युनिट्स विकल्या गेल्या. दरवर्षी लाखो भारतीय डोळे बंद करून स्प्लेंडर निवडतात, कारण स्प्लेंडर कधीच सुपर बाईक नव्हती, ती होती सामान्य माणसाची परफेक्ट बाईक. स्प्लेंडरची कथा आपल्याला एक गोष्ट शिकवते: जर ग्राहकांची मूलभूत गरज समजून सोपा आणि विश्वासात समाधान दिलं, तर तेच यशाचं खरं गुपित ठरतं. तुम्ही कधी स्प्लेंडर चालवले आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.